नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आपली गाय असेल किंवा म्हैस असेल, हे रिपीट का होते किंवा बऱ्याच गाई म्हशी ज्या आहेत तर त्या हिटवर येत नाही. बऱ्याच वेळेस असं होतं की एक दोन झोपे झालेले असतात गाईची किंवा म्हशीची, तरी सुद्धा ती वेळेवर हिटवर येत नाही किंवा मग हिटवर जर येत असेल तर ती कन्सिव्ह होत नाही किंवा मग ती गाभण राहत नाही. तर याचं काय कारण आहे, तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला या विषयातली संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर फील्डवर बऱ्याच प्रमाणामध्ये असं बघायला मिळतं की रिपीट ब्रिडिंग जे रिपीट जे आहे, जनावर जे रिपीट होतं, हे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, 2-3 झोपे किंवा 1-2 झोपे झाल्यानंतर सुद्धा गाई जे आहे तर गाई किंवा म्हशी त्या वेळेवर हिटवर येत नाही किंवा हिटवर जर येत असेल पण या केल्यानंतर किंवा मग नॅचरल केल्यानंतर सुद्धा गाई जी आहे किंवा म्हशी ते आहे ते गाभण राहत नाही. तर याचं सर्वात मोठं जे कारण आहे तर ते काय होतं माहिती आहे का, आपण गाय किंवा म्हैस ज्यावेळेस अगोदर जे गाभण पिरियड असतो तिचा 9 महिने 9 दिवस किंवा मग म्हशीचा जो आहे तर 10 महिने 10 दिवस, या काळामध्ये काय होतं तर त्या उरी ज्या असतात जनावरांच्या ज्या उरी असतात ना, तर त्यामध्ये ते इस्ट्रोजन स्रवण्याचं काम करत असतं. परंतु त्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये त्यामध्ये आपण प्रोजेस्टेरॉन हार्मोन सिक्रेट होत असतो, जेणेकरून ते गर्भाशयाला त्याचा फायदा होतो. परंतु माझावर येण्यासाठी ह्या ओव्हरीतून इस्ट्रोजन ज्यावेळेस स्रवतो त्यावेळेसच गाय म्हैस ही हिटवर येते. बऱ्याच वेळेस हिटवर येते पण परंतु ती गाभण राहत नाही. कारण काय होतं तर ते जे स्त्रीबीजांड असतं ते तयार होत नाही, त्यामधून स्त्रीबीज बाहेर येत नाही. याचं काय कारण असेल तर याचं कारण म्हणजे आपण मिनरल मिक्सचर जे आहे ना तर ते वेळेवर देत नाही किंवा मग देतच नाही. या गोष्टीमुळे सुद्धा गाई म्हशी जी आहे तर त्या रिपीट होतात. आता हे ओळखायचं कसं, तर तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून आपण जे तर आपली गाय म्हैस ती त्याचे जे ओव्हरी आहे तर त्या व्यवस्थित चेक करून घेतल्या पाहिजे. त्यात 2 बाय 2 सेंटीमीटरचे जे ओव्हरी ते तिचा आकार तेवढा पाहिजे, त्याच्यापेक्षा जर कमी असेल त्याच्यापेक्षा जास्त आकार पाहिजे, परंतु त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर मग त्या गाई म्हशी ज्या आहेत त्यावर स्त्री बीजांड तयार होतं का नाही हे सुद्धा चेक केलं पाहिजे. किंवा मग हिटवर येऊन गेल्यानंतर ते चेक केल्यानंतर ते स्त्री बीजांड जे आहे तर ते त्यामधून स्त्रीबीज बाहेर निघालं का नाही हे सुद्धा चेक केलं पाहिजे. तर हे एक तज्ज्ञ किंवा मग अनुभवी डॉक्टरांकडून आपण ते चेक केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण गाय भरवतो किंवा मग AI करतो, कृत्रिम गर्भाधान करतो, तर त्यामध्ये ते सक्सेस होत नाही. तर याचं हे एक मूळ कारण आहे की मिनरल मिक्सचरची डिफिशियन्सी. त्यासाठी काय करायचं, डिव्हर्मिंग करून आपण चांगल्या कंपनीचं चांगल्या कंपनी. तुम्ही जर मला सांगितलं कोणतं, जर कमेंट केलं तर मी नक्कीच सांगेल कोणत्या कंपनीचं, ज्यामध्ये कोणते कोणते मिनरल आपल्याला योग्य प्रमाणामध्ये पाहिजे. कारण हिटवर येण्यासाठी काही मिनरल असतात ते चांगल्या प्रमाणामध्ये पाहिजे तरच त्याचा उपयोग होतो. तर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल मिक्सचर उपलब्ध आहे, परंतु त्यामुळे हिटवर येईलच याची काही शाश्वती नाही. त्यामुळे कोणते मिनरल किती प्रमाणामध्ये पाहिजे हे जर तुम्ही मला कॉमेंट करून विचारलं तर मी तुम्हाला नक्कीच आपण पुढचा व्हिडिओ बनवू, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला सांगेल कोणत्या घटक, कोणता मिनरल किती प्रमाणामध्ये त्यामध्ये पाहिजे. त्या पद्धतीने तुम्ही जर ते कंटेंट बघून जर तुम्ही मिनरल मिक्सचर जर आणलं तर नक्कीच तुमच्या गाई हिटवर येतील आणि वेळेवर गाभणसुद्धा राहतील. तर हे एक मेन कारण आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.